मेळघाटातील वन्यजीवांचे रक्षण व संरक्षण करण्यासाठी शासनाने जवळपास 25 वर्षापूर्वी ज्या काही उपाययोजना निर्माण केल्या त्या आता पूर्णतः नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पाणवठे कोरडे पडून खस्ताहाल झाले तर बंधारे सुद्धा नष्ट होत असल्याने मेळघाटात वन्यजीवांकरिता पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात ठोस उपाययोजना करण्याची गरज असून त्याबाबतची परिस्थिती जाणून घेण्यासाठी वनविभाग, जलसंधारण विभागाची बैठक घेऊन एक समिती स्थापन करणार का व मेळघाटात प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करीत वन्यजीवांच्या संवर्धनासाठी प्रभावी उपाययोजना करणार का, असा प्रश्न आमदार सुलभा खोडके यांनी महाराष्ट्र राज्य पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला. शुक्रवारी दिनांक 11 जुलै रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या कामकाजादरम्यान प्रश्नोत्तराच्या तासामध्ये प्रश्न क्रमांक 7 वर बोलताना आमदार सुलभा खोडके यांनी मेळघाटातील वन्यजीवांच्या संवर्धनाच्या बाबतीत निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीबाबत सभागृहाला अवगत केले. त्यांनी सांगितले की अमरावती जिल्ह्यातील मेळघाटाचा भाग हा नैसर्गिक वनसंपदेने नटलेला भाग असून या ठिकाणी विविध प्रजातीच्या वन्यजीवांच्या अधिवासाबाबतीत पोषक स्थिती आहे. म्हणूनच शासनाने वर्ष 1974 मध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना केली. त्या ठिकाणी वन्यजीवांना पाण्याची मुबलकता व्हावी म्हणून वर्ष 1992, 1993 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या काळात जलसंधारण समिती गठन करण्यात आली. त्यामधून मेळघाटात पाणवठे बंधारे साकारण्याचे काम वर्ष 1999 पर्यंत पूर्ण करण्यात आले. मात्र ही कामे 25 वर्ष जुनी झाली असल्याने त्या ठिकाणी सर्व कामाची दुरावस्था होऊन ते मोडकीस आले असल्याचे या ठिकाणी चांगल्या नवीन सुधारणा करणे आवश्यक झाले असल्याची बाब आमदार महोदयांनी सभागृहात निदर्शनास आणून दिली. मेळघाटातून खंडू, कापरा, गडगा, सिपना नदी वाहत असून पुढे या नद्यांचे पाणी मध्य प्रदेशातील तापी नदीला येऊन मिळते. मेळघाटातून वाहणाऱ्या नद्यांचे पाणी हे साठवण्यासाठी जी बंधारे व पाणवठे तयार करण्यात आली ते जुने खस्ताहाल झाल्याने सद्यस्थितीत पाणी साठवता येत नाही. परिणामी उन्हाळ्यातील मे महिन्यात पाणवठे कोरडे पडल्याने वन्यजीवांची भटकंती होऊन अनेक अपघात घडले आहेत. पाण्याची सोय नसल्याने मेळघाटात वन्यजीव, पक्षी, सरपटणारे जीव अक्षरशः मरत असून त्यांचे जीवन धोक्यात आहे. मेळघाटात वन्यजीवांचे रक्षण करण्यासाठी नैसर्गिक पाणवठे, कृषी पाणवठे, सोलर पंप, सिमेंट बंधारे, माती बंधारे अशी कामे जलसंधारणाच्या माध्यमातून नव्याने करणे नितांत गरजेचे असल्याचे सुद्धा आमदार महोदयांनी सांगितले. तसेच याबाबत वनविभाग, जलसंधारण विभाग यांची बैठक बोलवून प्राणीजीवन वाचवण्यासाठी उपाययोजना करणार का, या संदर्भात समिती स्थापन करणार का व शासनाच्या वतीने मेळघाटात प्रत्यक्ष पाहणी व भेट देऊन मेळघाटातील वन्यजीवांच्या संवर्धनाच्या बाबतीत उपाययोजना करणार का, असा प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मेळघाटात वन्यजीवांच्या संवर्धनाबाबत असलेल्या उपाययोजनासंदर्भात सभागृहात माहिती दिली. ज्या काही कृत्रिम व नैसर्गिक पाणवठ्यांमध्ये दुरवस्था निर्माण झाली आहे तेथे गाळ काढणे, अन्य दुरुस्तीची कामे करण्यात येईल. तसेच मेळघाटात चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी आगामी काळात बैठक घेऊन प्रत्यक्ष भेट देणार असल्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मान्य केले.
हा आमच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील प्रश्न आहे आणि हा व्याघ्र प्रकल्प जवळपास 1974मध्ये हा व्याघ्र प्रकल्प मंजूर झाला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी बिबट्या असेल, वाघ असेल किंवा अन्य जीव प्राणी या ठिकाणी राहतात. आणि याच्यामध्ये ज्यांनी म्हटलं आहे की मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे, नैसर्गिक पाणवठे वगैरे आहे, परंतु खऱ्या अर्थाने इथली परिस्थिती फार गंभीर आहे. आपल्याला माहीत आहे विदर्भातलं वातावरण मे महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर 45च्या वर त्या ठिकाणी तापमान असतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आपण पाणथळे वगैरे आपण हे केलेले आहे, पण ते पावसाळ्यामध्ये सुकून जातात. खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की सन्माननीय मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब असताना 92-93मध्ये खऱ्या अर्थानं हे काम झालेलं आहे, परंतु त्यानंतर जलसंधारण समिती गठीत झाली आणि त्याचे अध्यक्ष सन्माननीय नाईक साहेब अध्यक्ष झाले आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेळघाटमधील मंत्री महोदय, माझी विनंती आहे की
तुम्ही बोला.
व्याघ्र प्रकल्पाचा या ठिकाणी असणाऱ्या वन्यजीव प्राण्याचा प्रश्न आहे म्हणून आपण याच्याकडे लक्ष द्यावं. आणि 1999मध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही कामं झालेली आहे, कारण या ठिकाणी या मेळघाटमध्ये पंचसरिता, खंडू, खापरा, गाडगा, डोलार, सिपना नदी या ठिकाणी आहे. या नदीतलं पाणी पावसाळ्यामध्ये येतं आणि या ठिकाणी ही जी जुनी कामं झाली आहेत त्याच्यामुळे पाणी साठत नाही, हे आपलं मध्य प्रदेशमध्ये तापी नदीला जाऊन मिळतं. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं या वन्य प्राण्यांचं जर आपला जीव वाचवायचा असेल, कारण या ठिकाणी डोंगर खऱ्या असे या ठिकाणी असं हे जंगल आहे आणि या ठिकाणी अन्य प्राणी असल्यामुळे पाण्याचा महत्त्वाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला माझी विनंती करता यायची आहे की ही जर 25-26 वर्षाच्या आधीची झालेली कामं या आपण 25-25 वर्षामध्ये बघितलं, कारण 1999मध्ये झालेले कामं आहेत, त्याच्यानंतर याच्यामध्ये छोटे मोठी कामं केलं. आज आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पावसाळ्यात उन्हाळ्यात जर गेलं तर त्या ठिकाणी माझ्याकडे एक चित्र आहे, मी आपल्याकडे पोहोचवतो की या ठिकाणी उन्हाळ्यात गेलं तर त्या ठिकाणी असणारे तळे हे पूर्ण हे कोरडे झालेले असते आणि त्या ठिकाणी वन्य प्राणी हे रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर आल्यामुळे पाण्यासाठी भरकंटी होते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होता, अनेक वाघ या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचं बिबट्यांचं मृत्यू झालेला आहे, पक्षी मरत आहे, सरपटणारे प्राणी आहेत, त्या ठिकाणी हरिण असेल, सांबार असेल, असे प्राणी आहे. म्हणून या प्राण्यांना जर आपल्याला वाचवायचं असेल तर आणि या पाण्याची व्यवस्था करायची असेल तर मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या संदर्भात आपण जे काही सांगितले आहे हे फार जुने झाले आहे, या संदर्भात वन विभाग आणि जलसंधारणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मीटिंग बोलवणार काय, किंवा या ठिकाणी आपण आमच्या अमरावतीमध्ये चिखलदरा धारणी या भागामध्ये येऊन याची पाहणी करू, नंतर याची मीटिंग करून या ठिकाणी हे पाणथळे तयार करण्यासाठी किंवा या ठिकाणी असणारे जे काही आपल्याला करायचं आहे ते त्या संदर्भात पाणथळे असेल, कृत्रिम पाणथळे असेल, सोलर पंप असेल, सिमेंट बंधारे असेल किंवा त्या ठिकाणी असणारे अनेक बंधारे असेल किंवा माती बंधारे असेल, हे आपल्याला कामं करावी लागतील, तेव्हाच खऱ्या अर्थानं आमचा मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प आहे तो वाचेल. म्हणून आपण या ठिकाणी अमरावतीला येऊन मेळघाटमध्ये आपण भेट देणार का आणि या संदर्भात जनसंधारण आपण, कारण वन विभाग आणि जनसंधारण यांची मिटिंग घेतल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाही, म्हणून या संदर्भात आपण आपल्या दालनामध्ये मिटिंग बोलवणार का, या दोन प्रश्नाची उत्तर द्या.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्रीमती सुलभाताई खोडके यांनी अमरावतीच्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अनुषंगाने जे वर्णन केलं तापमानाचं, त्या मताशी मी सहमत आहे. उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये 45 डिग्रीपर्यंत तिथं तापमान जातं आणि निश्चितपणे जे पाणवठे आहेत त्यांची पाण्याची पातळी कमी होते. परंतु एकूणच खात्याच्या अनुषंगानं जो अहवाल त्या ठिकाणी प्राप्त झाले त्यामध्ये नैसर्गिक पाणवठे 561 आहेत, कृत्रिम पाणवठे 432 आहेत, सोलर पंप 202 आहेत, सिमेंट बंधारे 269 आहेत, दगडी बांध 895, मेळघाट बंधारे 1236, अनिकेट बंधारे 15, माती बंधारे 67, वनतले 120. परंतु त्यांनी एक बाब सांगितली, फार पूर्वी काम केलेलं त्याच्यामध्ये माती साठलेली आहे. निश्चितपणे त्या अनुषंगानं खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यात साठलेला गाल काढला जाईल, जिथे दुरुस्ती करण्याची गरज असेल ती दुरुस्ती केली जाईल. आणि निश्चितपणे मग आपली जर त्या साधारण 3 महिन्याच्या आतमध्ये याच्यात जर सुद्धा, आता हा पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर त्याच्यात कामं होतील आणि कामं नाही झाली तर आपल्याला अन्य त्या परिसरातील लोकप्रतिनिधींना बोलवून मंत्रालयामध्ये बैठक लावली जाईल.
चला लगेच लगेच
एक महत्वाचा विषय अध्यक्ष मंत्री महोदयांना आहे की आपण 3 महिन्यात पावसाळ्याचे बरोबर आहे. माझी एवढीच विनंती आहे मंत्री महोदयांना, आपण कागदोपत्री पाहण्यापेक्षा आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये मेळघाटमध्ये येऊन तिथली प्रत्यक्ष पाहणी केली तर आपण या ठिकाणी येणार का? फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्या अमरावतीमध्ये मेळघाटमध्ये भेट देण्यासाठी आपण येणार का आणि कोणती तारीख देणार हे आपण सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सुलभाताई खोडके यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्या महिन्यात असं, परंतु मेळघाटमध्ये येऊन तिथली परिस्थिती निश्चितपणे बघितली जाईल.
प्रश्न उत्तराचा तास संपला.